हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आहे मकर संक्रांतीच्या दिवशीचा, पण हा व्हिडिओ मी थोडासा नाही तर खूप जास्त व्हिडिओ हा लेट करते व्हिडिओ शेअर करायला, पण तरीसुद्धा व्हिडिओ शेअर करतेच, कारण की एक व्हिडिओ शूट करायचं म्हटलं ना की त्याच्यापाठी खूप मेहनत असते. व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं, नंतर तो तुमच्यासोबत शेअर करणं, अशी खूप मेहनत असते. त्यामुळे लेट का होईना पण व्हिडिओ शेअर करते, तर पूर्ण पहा आणि कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लेट पण थेट. तर नविन वर्षातला पहिला सण म्हणजेच की मकर संक्रांती आणि त्याआधी असते ती म्हणजे भोगी. तर भोगीचासुद्धा व्लॉग मी आपल्या चॅनलवरती आहे, अजूनही कोणी बघितला नसेल तर नक्की बघू शकता. भोगीची मिक्स भाजी, तिळे लावलेली बाजरीची भाकरी असं मी सगळं काही बनवलेलं, त्याचाही व्लॉग आहे आपल्या चॅनलवरती, नक्की बघा. आणि त्यानंतर हाही व्हिडिओ संक्रांतीचा. संक्रांती म्हटलं ना की आमच्यामध्ये कंपल्सरी पुरणपोळीचं जेवण असतं. तर आता पुरणपोळीचं जेवण आणि रोजचं जेवण ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. रोजचं जेवण तरी फटाफट होऊन जातं, इकडे तिकडे असं टाइमपास करत, पण पुरणपोळीचं जेवण म्हटलं की थोडासा उशीर होतोच. त्यासाठी मी लवकर तयारी करायला घेतली जेणेकरून लवकर होईल. तर सुरुवात स्वयंपाकाला केली होती सकाळी साडेआठ वाजता आणि अकरापर्यंत करेक्ट अकराला माझं सगळं काही झालेलं आणि इतक्या लवकर झालं होतं, त्याच्यामुळे मला खरंच खूप बरं वाटत होतं. आता स्वयंपाकाला तरी साडेआठला सुरुवात केली होती, पण माझ्या दिवसाची सुरुवात ही पहाटे पाचलाच झाली होती, कारण की पहाटे पाचला उठले होते, कारण त्यांचा टिफिन वगैरे असतो, त्यासाठी पहाटे पाचला उठले, टिफिन वगैरे बनवून त्यांना दिला. त्यानंतर मग जे काही स्वयंपाक वगैरे केलेली जी भांडी असतील ना थोडीशी जरी, तर मी त्याचवेळी घासून घेते. आणि किचन घाण झालेलं मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे किचन वगैरे थोडंसं फिरवून म्हणजे कपडा वगैरे फिरवून असं पुसून घेतलं, कारण परत मला नंतर जेवण बनवायचं होतं. त्यामुळे त्यावेळी इतकं काही मी केलं नाही, फक्त हलकंसं असं कपड्याने पुसून घेतलं आणि ते माझं करेक्ट सहाला झालं. त्यानंतर आता सहाला तर काय करणार, त्याच्यामुळे परत मग मी थोडासा टाईमपास वगैरे केला मोबाईलमध्ये. आणि त्यानंतर मग सात साडेसात वाजता मग मी बाकीचं आवरायला घेतलं. तर असे बरेच मी तुमच्यासोबत रुटीन ब्लॉग माझे शेअर केलेत. सणवाराच्या दिवशीचं माझं रुटीन कसं असतं, दिवसाची सुरुवात कशी होते किंवा घरातली कामं कशी आवरते, असे बरेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले. त्याच्यामुळे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये असं काहीही मी दाखवलेलं नाही आहे. तर बघा इथे सात साडेसात वाजता मी सगळं काही घरातलं आवरायला घेतलं, म्हणजेच की घर झाडून पुसून स्वच्छ करून घेणं किंवा काही सण असेल ना तर त्या दिवशी मी बाहेरचंसुद्धा म्हणजे माझं जेवढं काही पॅसेज आहे तेवढं तेही छान स्वच्छ झाडून पुसून असं घेते. तर ते सगळं तर ही सगळी स्वच्छतेची कामं असतील ना तर ती सगळी मी फ्रेश होण्याआधी करून घेते. म्हणजे जे काही झाडून पुसून घेणं, घर वगैरे स्वच्छ करणं हे जे असतं ना तर ते सगळं मी फ्रेश होण्याआधी करून घेते. तर हे सगळं मी आवरून घेतलं. त्यानंतर मग फ्रेश झाले, माझं देखील स्वतःचं मी आवरून घेतलं. तोपर्यंत साडेआठ तरी झाल्याच होत्या. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण की पुरणपोळीचं जेवण म्हटलं की थोडंसं तरी लेट होतो. आणि आज खरंच मी लवकर आवरायला घेतलं होतं, त्यामुळे ना अकरापर्यंत माझं झालं होतं. आणि इतक्या लवकर झालं होतं त्याच्यामुळे मला खरंच खूप बरं वाटत होतं. कारण की इतर दिव म्हणजे कधी पुरणपोळीचं म्हणजे जेवण वगैरे करायचं असलं ना की दुपार तरी होतेच मला, कारण थोडंसं लेटच मी सुरुवात करते आणि दुपार तरी होतेच मला. पण आज ना इतक्या लवकर झालं होतं ना त्याच्यामुळे खरंच मला खूप बरं वाटत होतं. आणि हे जे जेवण होतं तर ते दोन्ही वेळेसचं होतं, कारण ज्या दिवशी पोळ्यांचा स्वयंपाक असतो त्या दिवशी संध्याकाळचं पण तेव्हाच बनवलेलं असतं, त्यामुळे एक दिवस ना आराम मिळतो संध्याकाळचा. तर तसं तरी ज्या दिवशी नॉनव्हेज असतं घरामध्ये त्या दिवशीसुद्धा मी दोन्ही वेळेसचं बनवून घेते. त्यामुळे ना ज्या दिवशी संध्याकाळचा स्वयंपाक नसतो त्या दिवशी खरंच खूप बरं वाटतं, अगदी रिलॅक्स फ्री टाईम मिळतो आपल्याला, त्यामुळे खरंच खूप बरं वाटतं. कारण रोजचं तरी ठरलेलं असतंच ना, संध्याकाळचं वेगळं म्हणजे दुपारचं वेगळं, रात्रीचं वेगळं असं ठरलेलं असतं. त्यामुळे कधी कधी असं संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुट्टी असते ना, त्यामुळे खरंच खूप बरं वाटतं. चला असो. तर इथे ना आज पोळ्यांचा स्वयंपाक होता, त्या नादामध्ये ना मी पूजा करायचीच विसरून गेले, जी म्हणजे रोजची आपली दिवाबत्ती असते ना ती. तर इथे डाळ शिजत घातली कुकरला आणि त्यानंतर मी कणिक भिजवली आणि नंतर लक्षात आलं की अरे दिवाबत्ती करायची बाकी आहे. त्यामुळे जसं लक्षात आलं तसं पहिले दिवाबत्ती करून घेतली. आणि जेव्हापासून देवघरामध्ये लाईट लावली आहे ना तेव्हापासून जेव्हा पण म्हणजे अगरबत्ती लावली ना की त्याचं धूर पूर्ण असं त्या लाईटी लाईट जे आहे ना ते तसं खेचून घेतं आणि तिथे पूर्ण असं मंदिरामध्ये काळं काळं झालेलं आहे आणि ते काय मला बरं वाटत नाही आहे. त्याच्यामुळे मग मी लाईट बंद केली. जेव्हा पण अगरबत्ती लावेल तेव्हा मी लाईट बंद करते, फक्त संध्याकाळच्या वेळी लावते, संध्याकाळच्या वेळी छान वाटतं त्यामुळे. त्यानंतर बघा इथे ना मग मी डाळ पण शिजली होती, पण अजून कुकरची वाफ जाणं बाकी होतं आणि कणिकसुद्धा छान भिजली होती. त्यामुळे मग इथे ना मी जी आमटी असते पोळ्यांची आमटी, म्हणजे आम आम्ही तर पोळीची आमटी असं म्हणतो, जास्त तर कटाची आमटी असं म्हणतात नाव, पण पोळ्याची आमटी असं आम्ही म्हणतो. तर पोळ्याची आमटीचं जे काही खोबऱ्याचा मसाला बनवायला लागतं तर त्याची तयारी करायला घेतली, खोबऱ्याचं वाटण. आणि अगदी मला आठ नऊ पोळ्या होतील बस, एवढ्याच बनवायच्या होत्या, जास्त मी बनवणार नव्हते, कारण की परत ते दुसऱ्या दिवशीपर्यंत राहतं आणि दुसऱ्या दिवशी कोणीही खात नाही जास्त, तरी आम्ही दोघंच आहे.
आम्ही दोघंच असल्यामुळे ना मग ते दुसऱ्या दिवशीपर्यंत राहिलं तर ते कोणी खात नाही आणि कधी कधी मी खाते पण त्यामुळे तरीही राहतच ते. आणि मग ते परत बनवायची मेहनत किंवा अन्न वाया, ते इतकं सगळं वेस्ट गेलं की बरं नाही वाटत. त्याच्यामुळे मग मी आज पुरत्याच आजच पुरतील एवढ्याच केल्या होत्या, अगदी आठ नऊच केल्या होत्या मी. आणि तेवढीच डाळ शिजत घातली होती की आज पुरत्याच पोळ्या होतील एवढीच डाळ मी शिजत घातली होती. डाळसुद्धा खूप छान शिजली होती. पहिल्यांदा तरी असं वाटलं की डाळ खूप जास्त शिजली की काय, कारण की माझा कुकर थोडासा म्हणजे शिट्टी लवकर होत नाही, त्याच्यामुळे मग असं वाटलं होतं की डाळ खूप जास्त शिजली आणि पुरण पातळ होईल असं मला वाटलं होतं, पण नाही, डाळ खूप छान म्हणजे मस्त शिजली होती. अशी डाळ शिजली की पुरण छान परफेक्ट बनतं. आणि कणिकसुद्धा छान भिजली होती, कारण लवकर कणिक भिजवली होती ना, त्याच्यामुळे मग अगदी सॉफ्ट झालं होतं कणिकसुद्धा. आणि कधीही ना मी कणिक थोडी जास्तच भिजत घालते, कारण की पुरण राहिलं म्हणजे पुरण संपलं तरी चालेल पण कणिक राहिली तरी चालते, पण कणिक पुरण राहिलं आणि कणिक संपली की असं व्हायला नको. त्याच्यामुळे कधीही ना कणिक थोडी मी एक्स्ट्राच भिजत घालते, भलेही राहिलं तरी चालेल. दुसऱ्या दिवशी मी मस्त असे त्याचे भटुरे बनवते आणि छोलेसोबत छान लागतं ते. आता मुद्दाम जास्त मळते असं नाही, पण पुरण संपायला पाहिजे किंवा पुरण उरायला नको ह्यासाठी कणिक थोडी जास्त जास्त भिजत घालते मी. आणि दुसऱ्या दिवशी लगेच मग मी त्याचे भटुरे बनवते. फ्रीजमध्ये तर पीठ राहतं पण जास्त दिवस ठेवू नका, नाहीतर पोट बिघडेल. पण दुसऱ्या दिवशी लगेच त्याचे भटुरे बनवले ना छोलेसोबत मस्त लागतं ते. तरी ते मस्त अशा पोळ्या बनवून घेतल्या, अगदी टम्म फुगल्या होत्या, प्रत्येक एक पोळी अगदी छान फुगत होती. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, अगदी मस्त पोळीची आमटीसुद्धा झाली होती, पोळ्यासुद्धा छान झाल्या होत्या. आणि जेव्हा पोळ्यांचा स्वयंपाक इतका छान होतो ना तेव्हा खरंच मनाला खूप समाधान मिळतं. त्यानंतर बघा स्वयंपाक झाल्याबरोबर माझं काम असतं ते म्हणजे भांडे घासणं आणि किचन अगदी चकाचक करून घेणं, कारण की जोपर्यंत माझं किचन स्वच्छ होत नाही ना तोपर्यंत माझ्या काही मनाला समाधान भेटत नाही. त्यामुळे ते पहिले काम केल्यानंतर कपडे सुकत टाकले. त्यानंतर संध्याकाळी जी साडी नेसायची होती ती काढून ठेवली, ब्लॅक साडी. आता ही साडी मी गेल्या वर्षी नवीन घेतली होती आणि गेल्या वर्षी पण तीच नेसली होती. आणि ह्या वर्षी पण आता ह्या वर्षी मी दुसरी साडी नेसणार होती, कारण गेल्या वर्षी ती साडी नेसली होती म्हणून. पण आता आम्ही मैत्रिणींनी ठरवलं होतं की संध्याकाळी छान ब्लॅक साडी वगैरे नेसून रेडी व्हायचं, म्हणून मग परत मी तीच साडी नेसली. आणि असा होता माझा संक्रांतीचा लुक. कशी दिसते मी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असा होता आजचा पूर्ण दिवस. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. परत भेटू छान अशा ब्लॉगमध्ये. बाय.